नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर राज्य कर्मचाऱ्यांचे एप्रिल दोन हजार पंचवीसचे वेतनासाठी करावे लागणार आता हे काम, वित्त विभागामार्फत GR देखील निर्गमित झालेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता वित्त विभागामार्फत हा GR जो निर्गमित झालेला आहे तो या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, राज्य कर्मचाऱ्यांचे एप्रिल दोन हजार पंचवीसचे वेतनासाठी करावे लागणार हे काम, वित्त विभागामार्फत GR देखील निर्गमित. बघा, this work will have to be done for the salary of state employees for April दोन हजार पंचवीस, G R issued through the Finance Department. राज्य कर्मचाऱ्यांचे माहे एप्रिल दोन हजार पंचवीसचे वेतन देयक अदा करण्यासाठी कर्मचाऱ्यांचे सेवार्थ प्रणालीमधील विदा म्हणजे डाटा हे अद्ययावत करण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. वित्त विभागाच्या दिनांक नऊ चार दोन हजार पंचवीस रोजीच्या या निर्णयानुसार नमूद केले आहेत की राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांचे मासिक वेतन हे अदा करण्यापूर्वी राज्यातील सर्व अधिकारी किंवा अधिकाऱ्यांच्या सेवार्थ प्रणालीमध्ये विदा सर्वसमावेशक तसेच अद्ययावत करणे आवश्यक असल्याने त्यामध्ये पुढील सात बाबी अद्ययावत करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. बघा, कोणकोणत्या सात बाबी आहेत. एक आहे कर्मचाऱ्यांचा मोबाईल क्रमांक, दुसरा आहे वैवाहिक स्थिती, तिसरा आहे आईचे नाव, चौथं आहे वडिलांचे नाव, पाचवं आहे जोडीदाराचे नाव, सहावं आहे पत्ता आणि सातवं आहे पिनकोड. वरील सात बाबी हे सेवार्थ प्रणालीमध्ये अपडेट करण्याचे निर्देश वरील शासन निर्णयानुसार देण्यात आलेले आहेत. याकरिता सेवार्थ प्रणालीमध्ये तशी सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. यामुळे ज्या आहरण व संवितरण अधिकारी कार्यालयातील कार्यरत असणाऱ्या अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांची सदर माहिती ही अपूर्ण असेल अशा अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांची सदर माहिती ही अपडेट करून घेणे बंधनकारक असल्याचे नमूद करण्यात आले आहे. सदरचे अपडेशन हे माहे एप्रिल एप्रिल दोन हजार पंचवीसचे मासिक वेतन अदा करण्यापूर्वी नोंदवणे हे अनिवार्य असणार आहे. बघा, सेवार्थ प्रणालीतील विदा डाटा अद्ययावत करण्याबाबतच्या सूचना, महाराष्ट्र शासन वित्त विभाग, दिनांक नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस. बघा, प्रस्तावना काय आहे थोडक्यात. सद्यस्थितीत सर्व शासकीय कार्यालयाकडून राज्य शासकीय अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांच्या मासिक वेतन या देयकाच्या संस्करणासाठी व अनुषंगिक कामकाजासाठी सेवार्थ प्रणाली वापरली जात आहे. शासकीय कामासाठी कामकाजासाठी सेवार्थ प्रणालीचे अन्य शासकीय प्रणालीशी एकात्मीकरण करण्याची आवश्यकता ही भविष्यात निर्माण होऊ शकते.
त्यामुळे सर्व शासकीय अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांच्या संदर्भातील सेवार्थ प्रणालीतील विदा म्हणजे डाटा हे डेटा सर्वसमावेशक व अद्ययावत असणे आवश्यक आहे. आणि त्याच अनुषंगाने खालील सात बाबी जसं की अद्ययावत करून घेण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन आहे. बघा, एकूणच कोणकोणत्या या सात बाबी आहेत ते आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. मगाशी या ठिकाणी सांगितल्याप्रमाणे जी आरमध्ये देखील नमूद केलेला आहे. मोबाईल क्रमांक, वैवाहिक स्थिती, आईचे नाव, वडिलाचे नाव, जोडीदाराचे नाव, पत्ता आणि पिनकोड. बघा, शासन परिपत्रक काय सांगतोय. एकूणच उक्त प्रस्तावनेस अनुसरून सर्व आहरण व संवितरण अधिकारी, अधिदान व लेखा अधिकारी, मुंबई सर्व जिल्हा कोषागार अधिकारी आणि सर्व उपकोषागार अधिकारी यांना काल खालीलप्रमाणे सूचना देण्यात येत आहे. बघा, पहिली जी सूचना आहे ती सूचना आपण या ठिकाणी पाहूया. सद्यस्थितीत सेवार्थ प्रणालीची माहिती उपरोक्त बाबींची माहिती नोंदवण्यासाठी सुविधा देखील उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. सदर बाबींची माहिती प्रणालीमध्ये नोंदविल्याशिवाय संबंधित आहरण व संवितरण अधिकाऱ्यांना नवीन कर्मचाऱ्यांची माहिती हे पूर्ण करता येणार नाही. दुसरं आहे, सध्या ज्या आहरण व संवितरण अधिकाऱ्यांच्या या कार्यालयातील कार्यरत असलेल्या अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांची उक्त बाबींची माहिती ही अपूर्ण आहे त्या आहरण व संवितरण अधिकाऱ्यांना सदर माहिती नोंदवणे बंधनकारक राहील. तिसरं आहे, सर्व आहरण व संवितरण अधिकाऱ्यांनी उक्त माहिती विहित मुदतीत म्हणजेच माहे एप्रिल दोन हजार पंचवीस या पंचवीसचे मासिक वेतन देयक तयार करण्यापूर्वी प्रणालीमध्ये नोंदवणे अनिवार्य आहे. आहरण व संवितरण अधिकाऱ्यांनी सदर माहिती पूर्ण नोंदवली नाही तर अशा तर अशा आहरण व संवितरण अधिकाऱ्यांच्या कार्यालयाचे माहे एप्रिल दोन हजार पंचवीस देय माहे मे दोन हजार पंचवीसचे मासिक वेतन देयक यथास्थिती अधिदान व लेखा कार्यालय मुंबई किंवा जिल्हा कोषागार कार्यालय किंवा उपकोषागार कार्यालय येथे स्वीकारले जाणार नाही. सेवार्थ प्रणालीमध्ये उपरोक्त सात बाबींची माहिती अद्ययावत करण्यासाठी पुढील प्रमाणे मार्गक्रमण करावे. बघा, mobile number, marital status, mother name, father name, spouse name, address, pin code. सदर माहिती D D O A S T या लॉग इनमध्ये प्रथम अद्ययावत करून डी डी ओ लॉग इनमध्ये worklist, payroll changes, drafts of changes या पाथद्वारे अप्रूव्ह करावी. त्यानंतर आहरण व संवितरण अधिकाऱ्यांनी उपरोक्तप्रमाणे माहिती अद्ययावत केल्यानंतर याबाबतचा अहवाल सेवार्थ प्रणालीमधून संस्करित होईल. आहरण व संवितरण अधिकाऱ्यांनी सदर अहवालाची प्रत माहे एप्रिल दोन हजार पंचवीस देय माहे मे दोन हजार पंचवीसच्या या मासिक वेतन देयकासोबत जोडून वेतन देयक यथास्थिती अधिदान व लेखा कार्यालय मुंबई किंवा जिल्हा कोषागार कार्यालय किंवा उपकोषागार कार्यालय येथे सादर करावे. सदर कार्यवाही पूर्ण न केल्यास माहे एप्रिल दोन हजार पंचवीस देय मे दोन हजार पंचवीसचे मासिक वेतन देयक यथास्थिती या ठिकाणी अधिदान व लेखा कार्यालय मुंबई किंवा जिल्हा कोषागार कार्यालय किंवा उपकोषागार कार्यालय येथे स्वीकारले जाणार नाही. याची सर्व आहरण व संवितरण अधिकाऱ्यांनी गांभीर्याने नोंद घ्यावी. आठवा आहे बघा, सेवार्थ प्रणालीमध्ये उपरोक्त सात बाबींची माहिती अद्ययावत करण्यामध्ये कसूर झाल्यामुळे माहे एप्रिल दोन हजार पंचवीस देय मे दोन हजार पंचवीसच्या या मासिक वेतन देयकास विलंब झाल्यास त्यासाठी संबंधित आहरण संवितरण अधिकारी व्यक्तिशः जबाबदार राहतील. सदर शासन परिपत्रक हे महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावरती उपलब्ध करण्यात आले असून त्याचा संगणक संकेतांक असा आहे. हे शासन परिपत्रक डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने डॉक्टर राजेंद्र सुमन उत्तमराव गाडेकर, शासनाचे उपसचिव. प्रती तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. सर्व आहरण संवितरण अधिकारी. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे व एकूणच व एकूणच आत्ताच पाहिल्याप्रमाणे राज्य कर्मचाऱ्यांचे एप्रिल दोन हजार पंचवीसच्या वेतनासाठी लागणारे एप्रिल दोन हजार पंचवीससाठी वेतनासाठी करावे लागणारे हे काम वित्त विभागांमार्फत जो GR निर्गमित झालेला आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल किंवा तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.